मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही जर माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत नारी शक्ती ॲपमधून ऑनलाईन अर्ज केले असेल तर तुम्ही तुमच्या अर्जाबद्दलची माहिती सहजपणे पाहू शकता. तसेच आता अनेक अर्जदाराचे अर्ज अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही तुमच्या अर्जाबद्दल माहिती घ्यायची असेल तर तुम्ही पण या प्रकारे माहिती तुमच्या मोबाईलद्वारे घेऊ शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही ज्या मोबाईलमध्ये नारी शक्ती ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज केला असेल तर त्या मोबाईलमधून नारी शक्ती ॲपवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज दिसेल. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या अर्जाबद्दलची सध्याची स्थिती काय आहे ते दिसेल. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर इथं अप्रूव्हल म्हणून दाखविले जाईल किंवा जर तुमचा अर्ज नामंजूर झाला असेल तर इथे रिजेक्ट म्हणून दाखविला जाईल. तसेच जर तुमचा अर्ज अधिकारी चेक करत असेल तर इथं तुम्हाला इन रिन्यू म्हणून दाखविला जाईल. तर मित्रांनो, तुमचा फॉर्म काही कारणास्तव रिजेक्ट झाला असेल तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण यामध्ये एडिटचे ऑप्शन पण देण्यात आलेलं आहे. तुमच्या फॉर्ममध्ये काय चुकले हे तुम्ही काळजीपूर्वक पाहून घ्या. नंतर ज्या पण चुका झाल्या असतील त्या चुका दुरुस्त करून पुन्हा अर्ज अपलोड करून घ्या. काही दिवसानंतर तुमचा अर्ज पण मंजूर करण्यात येईल, म्हणून घाबरून जाण्याचे काही कारण नाही. तर मित्रांनो, ही होती माझी लाडकी बहीण योजनेबद्दल छोटीशी आणि महत्त्वाची अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.